नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
उद्या बाळ्या मामा म्हात्रे उमेदवारी अर्ज दाखल करणार. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे मोठे शक्ती प्रदर्शन करून आपला उमेदवारी अर्ज उद्या दाखल करणार असल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्सवाचं वातावरण निर्माण झाले आहे. भिवंडी लोकसभेची निवडणूक येत्या वीस मे रोजी होणार असून येथे तिरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे. त्यातील जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे यांनी आपला उमेदवारी अर्ज काल दाखल केला, तर उद्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार बाळ्या मामा म्हात्रे हे हजारो कार्यकर्त्यांसह आपला उमेदवारी अर्ज भिवंडी येथे भरणार आहे, असं बाळ्या मामा म्हात्रे यांनी सांगितले. त्यामुळे येणाऱ्या काळात भिवंडी लोकसभेत चुरशीची लढाई होणार असल्याचे बोलले जात आहे. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
वाशेरे गावातील शेतकरी साधारणतः ह्या लोकांनी दहा ते बारा वर्षापूर्वी ज्या आपल्या जमिनी ह्या विकासासाठी दिल्या होत्या, आजपर्यंत त्या जमिनीत विकास झाला, परंतु त्या लोकांचे गोडाऊन हे दिले गेले नाही. स्थानिकांना कामाचा त्यांचा न्याय हक्क दिला गेला नाही. आणि मी स्पष्टच बोलतोय, आमच्या माता भगिनी नाही बोलू शकत, कारण पण असं आहे का तिथे कपिल पाटील आणि त्यांचे पुतणे यांचा तिथं हस्तक्षेप असल्यामुळं कुठल्याही शेतकऱ्याला तिथं न्याय मिळत नाही. स्वतः हा बिल्डर मयूर सूचक असतील आणि त्यांचे दुसरे कोणी पार्टनर असतील, यांनी देखील आजपर्यंत एवढ्या वर्षात कुठल्याही शेतकऱ्याला पोझिशन दिलेलं नाही, कुठल्याही प्रकारचं काम दिलं नाही. आणि आपण पत्रकार बंधू सर्व, मी जे जे आरोप करतोय हे खोटे असतील तर तुम्ही जागेवर जाऊन शहानिशा करा आणि पुन्हा मला उद्या प्रश्न विचारा, मी तुमचं उत्तर देण्यास बांधील आहे. परंतु आपण या सगळ्या शहानिशा करा आणि तिथं जाऊन पहा, तिथं कपिल पाटील त्याच्या परिवाराचा किती हस्तक्षेप आहे. का म्हणून हे वाराईचं काम बघतात, का म्हणून हे स्क्रॅपचं काम बघतात, का म्हणून हे ट्रान्सपोर्टचं काम बघतात, का तिथल्या स्थानिक शेतकरी जे भूमिपुत्र आहेत त्यांचा न्याय हक्क नाही का? जे इंडियनचा डेव्हलपमेंट झालेलं आहे कपिल पाटलांच्या गावच्या हद्दीत, गाववाल्यांच्या जागा आहेत, आज तिथंही कपिल पाटलांनी स्पष्ट उत्तर द्यावं समोर येऊन का तिथल्या शेतकऱ्यांना त्या बिल्डरनी पोझिशन का दिलं नाही, तुमचा काय इंटरफेल आहे, तुम्ही त्याच्याकडून किती भाडा घेता, तुम्ही किती वाराई घेता, तुम्ही त्या गोडाऊनमध्ये किती दादागिरी चालवता, दाखवा. कारण हे सगळे. आणि आज म्हणून सांगतो, ही जनता चिडलेली आहे ना, ही याच्यामुळं चिडलेली आहे का तुम्ही कालपर्यंत इतर गोष्टीत समृद्धी असू दे, बुलेट ट्रेन असू दे, इतर रस्त्यांचा भ्रष्टाचार असू दे, तुम्ही टक्केवारी खात होता, ठीक आहे. तुम्ही आज गावात आमच्या घरापर्यंत देखील पोचायला लागले, आमच्या जागेत आम्हाला उभं राहू शकत नाही आम्ही, अशा प्रकारची परिस्थिती यांनी निर्माण केलेली आहे. आणि मी तर नेहमी सांगतो ना, आजही सांगतो, आपण पत्रकार हे लोकशाहीचा चौदा चौथा स्तंभ आहात. आपण हे सगळे प्रश्न विचारा त्यांना आणि त्यांनी बगल दिली, त्यांनी काय उत्तर दिलं तर मी तुम्हाला पुरावा देईन, मी तुम्हाला पुरावा देईन की यांचा इंटरव्ह्यू कसा असतो. सामान्य जनता असं उत्तर देईल, असं उत्तर देईल की कपिल पाटील तुम्ही स्वप्नात देखील पाहिलं नसेल अशा प्रकारचं तुम्हाला उत्तर मिळेल. एवढं लक्षात ठेवा. तुम्ही इलेक्शन समोरासमोर लढा, अशा प्रकारचे नीच हरकती तुम्ही करू नका.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नाईन वन सिक्सचे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर आठ, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, नव्याण्णव वीस साठ चोवीस पंचवीस किंवा मिलिंद शेलार, अठ्ठ्याण्णव एकोणीस एक्क्याऐंशी साठ एक्क्याऐंशी.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.